कुंदन आता उलोपाचे पाळी किती येणार गावातले आमचे सगळे जमा झाल्या ते किती कारणा जर बऱ्या आम्ही बाईकडे पहिली परत रिपीट करत पहिल्या न्यूज हा उलयला ते आता परत रिपीट करता पहिले किती गेले पहिली उलयले तसे आता उलयता मेन म्हणजे पार्किंगचा आम्ही इश्यू काढलो बाई जेव्हा निवडून विचारित पार्किंगचा इशू काढलेलो आणि स्टॉल आमचे शेत काय प्रॉब्लेम झालं जे बरे भशेन चल हे सगळ्यांनी आम्ही आम्हाला आश्वासन दिले करता म्हणून आणि ते जे तसे तेणे भाईन आमचे पाळ्ळे उतरं आमची पाळी पाळी तशे तर तो पुढे सल्ला किंवा डेव्हलप जे पासून भरपूरशी कारण आहात भरपूर म्हणजे भरपूर सोपची ना ती ती आता हा उलगड करता म्हणजे ती सॉल्व करता किरे हा ते बानगड किरे आला मेन म्हणजे आता एक एक उपज येतात उपज येत म्हणजे किती चढे काय ना आमचे गावचे तीग जण आणि भायले अशा ते किरा चालू की आर्गुमेंट एक, एक उभा केला इश्यू उभा केला तो कसा गेला तर आता हे पार्किंगचे स्टॉलाचे हे काढपचे हे असे हे केलात निघल्या किती करतात पेपर वगार एन सिटी ते चालू दौरला ते हा किंवा म्हटा ते रॉंग असा उलोव गेल्या रॉंग आता स्थायिकांव्हलप दा झाले गाव आपला डॅव्हलप जाऊ ना त्याच्या फडसून ते जे जे लोकांचे हॉटेल कोणचे रूम्स हे लोकांचे पोट चलतं हंगर गावांना कोणी कोणी बांधले बांबड्यान जे पोट चलता त्यांचे चलपास खूप डिफिकल्ट असा आणि त्याच्या खात्री पार्किंग झाले लोक येतले लोक येल्या उपरात शॉपांक झाले आमच्या शेकांकूय लोक गेलो आणि लो त्याच्या खाती एक उद्धार जातो गावचा एक उद्धार जातो गावचा न्हू नांद्रे म्हणतो संघाचा सगळं उद्धार जातो म्हणजे किती लोकांक नांरले तसे न्हू वाळप साखळी फोंडा हे सगळे लोक योप येतात खुपशा प्रमाणात येतात मार्चान येतात गाडयो उभारतात सारखं लायणीत आणि त्याच्या कारणा सकयल गेल्या कारणानं रोमतात पुरावतात पुरवतात आणि गाडयो काढप आमचे लोकलूच वयतात आणि ते मागीर काढून दिता आणि ते माहिती उलय इतलो बरो बीज आहा तुमचो आमदार कायच करिना असे आमीच मागीर सांगता त्या पहिली सांग आमदार सरतलो फुडें पुढे तसोच फुडें सरला तर एक होता मेन म्हणजे अंडरस्टँडिंग ते तीन गोष्टी झाल्या कसे एक थंय वॉल पडता थंय वॉल घालता लोकांक मेसेज किरे करतात रोड जाता तो रोड व्हरता हॉटेलात आमच्या जीप सर आता वॉल कंपावंड घालता फीड हे करता रोड तेवटेन वचोंक दिना तें झाले सेकंड थींग हा हें करता हा स्टॉला करता आणि त्याच्या पण ते, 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 ते शेतांचे पोट चल आमचे पोट चल हे खूपच प्रॉब्लेम हे सॉल्व जातले ते सॉल्व बरं जातात ते लोक हे काही काय कारण किंवा कारण तेतून ते, ते बाधा हाडतात हे बरोबर नू लोकांक लोकांार्किंग हे जे इम्पॉर्टंट असा हे लोकांच्या लोकांचे पार्किंग ते लोकांचे गाडयो बरे त्यांना रिस्क हे जाता आणि गाडयो विचारता गाडयांक किंवा प्रॉब्लेम जातलो हे त्यांना एक हे असतात भोवतात एक उदार मनाने जाय शांत प्रमाणे ते तसे जायना असे प्रॉब्लेम क्रिएट जो असा ते आम्ही जी बाईकडे उलयता प्रमोद सावंताकडे सांगू सोदता एक बरे भाषे आमचे सॉल्व्ह सरांनी करी मागणी आसा तुमका हंगा कितले स्टॉल दिवपाचे किती थारला चौदा स्टॉल चौदा लोकल तुम्ही सगळे आणि वाईनूच उलयले एक्स्ट्रा तुमका आणि गावातले कोणा त्यांकाय आपण घालते किंवा पोट चलोव जाय दुसरे पोट कोण गरीब आहात त्यांचे पोट चलोव जाय हे इतले बरे मनाचे विचार घेऊन येला ते सॉल्व्ह जातले करून हे प्रॉब्लेम क्रिएट करता रिके स्टॉल आता कितले तूर साइज कितली असते साइज बाईन सांगले जाता इतले आपण पळेतलो किती आमचं मॅपाचे किती किती रावता नो टीचर आपण तुमका सारखे करून दितलो आता पळे पार्किंग झाली काय ना अंगर लाईटी येतले आणि लाईटीचो किती प्रॉब्लेम सध्या टर्टल साइड आपले ते, ते लाईटी गेला त्याचे किती करतो म्हणजे टर्टल आणि 7 क्लॉक बंद करतो कारण पहिले सांगला लाईट कासवाचे काय प्रॉब्लेम करू दिवचो ना आणि कोण इशू करपाक दिवचो ना हे सुद्धा उलयल्लो आसा, बऱ्या मतांनी बरे विचारांनी तेणेन उल असा प्रूफ जर जा एन सी एन ओ सी काढलेली असा जे पार्किंगची त्याणे भाईनची एन ओ सी घेतलेली आहे ती हेची पार्किंगची प्लस याचे सीअर गेटाचे एन ओ सी घेतलेली दोन्ही एन ओ सी घेतलेली आहे प्रूफ हे पंचायतीन चॅक करू येतात आणि पंचायतीन आमचा सरपंच हा तो तो दाखयतलो ड्राफ्ट किती असा त्याचेकडे असा काही कारणा जे गेल्लो असा तो आता तू पंचायतीन येतलो तुमकां जर त्याचे तेचे कडसून तुम्ही माहिती गोळा करू शकता हेतून काय फटिंगिरीना कसले एक क्रॉस ना, काय नाही किरा जाणा ना, आमका ते एकोडे गावच्या लोकांक मरे अंगसर बडगोन घातलेले हा अशा बोलू किरा एक रोड होईतलो ही पार्किंगचा बेनिफिट जावतो ना रोड प्राय होतो का खूप वर्ष झाली अंगसर पार्किंग ना गाडीवर रोमतात लोक त्रास करतात आणि ते एक एक हजार दिन भच्या का आमच्या लेबरांक घेऊन ती गाडी काढची पडता तेका खजर पावपाचो तो पावाना चडशे जे भायले गाडी येतात त्यांना एअरपोर्ट वचपाचे असतात ते पावंक शकना म्हणून ही पार्किंग आमका आयज गरज आहे आणि मोरजे जे सगळे आमचे हे जे जे रिलेटिव्ह बिझनेस आहात आणि गावचे लोक आहात त्यांकां गरज सगळे जण आम्ही जनता आम्ही सपोर्ट करता पार्किंग करता हे जे कोण भायले येता ते आमकां ते बेश्टे दिसाबूल करता की रोड हो आमचो खंयच्या हॉटेलांत वयता एका आमकां तो रोड नाका आमचो फक्त आमकां पार्किंग जालें कितें आमकां पुरो आनी आमचे बेनिफिशियल आमच्या आणि आज त्यांच्यानी मी जो इशू केला ना टटल नेस्टिंग आज तुम्ही सर्वे करचे आमचे जे हे बिझनेसमॅन आहात जे गावचे कोण आहात न्हू हे टटला खातीर खूप हेल्पफू करतात त्यांना टटल येलेले सांगतात दा आणि आम्ही हांगासर हे एरियेक तर लायटूच ना तर त्यांचं किरे कायद्यान आहात ते शेतकार सारखे चलयतात कायद्यात हे करून त्या लायटीचो काय इश्यूच ना टटलाचो काय इश्यू ना टटल येले जाल्यार आम्ही त्यांना इन्फॉर्म करतात ओके शेक ओनर ना जाल्यार आता एक वीस एक वर्सां जाली शेक घालता आणि हे पहिली आम्ही असे सगळ्यांकडे गेलेले म्हणजे पार्किंगेक लागून पार्किंग जाय म्हणून न्हू आयजूच न्हू खूप फावटी गेलेले इव्हन दिप भाई सुद्धा आम्ही खूप फावटी अप्रोच झाले पार्किंग जाय पार्किंग जाय म्हणून आणि आमकां आता काय कळना कोण हे ऑब्जेक्शन हा किंवा एज अन शेक हांवें हा पहिला कितक गाडी हा येतो रोमता मेन म्हणजे तुमी हांगा पळोवंक हा कशें कितें कसे आता फाटल्या पार्किंगेचे कांय हेच ना हांगा आनी आतां जेन्ना पार्किंग जाता सगळें जाता आनी हे कोण तरी आतां कित्याक कितें हें किती कांय कळना ओके प्रकाश भुर्के हो जो आय प्रोजेक्ट जी डिली डिली सी अंडर ट्युरिझमा अंडर येतात आणि आमच्या जो सपोर्ट करून हंगर एक जो प्रोजेक्ट येतात त्याचा आम्हाला अपोज ना तो जर प्रोजेक्ट जर येणार फर्स्ट सर जी आमची ही शेकं आहात नेमका ट्युरिस्ट आणि वाटतो परत हे भाव स्टॉला घालून आहात नेहमी दळामर एक प्रॉपर हे ये येतले म्हणजे त्यांना प्रॉपर एक जागो गावतो ते खर हो तरी अप्रुवल घेवन ते टेंडर घालून तो मेळटलो आमदारान तांकां एशुरंस दिला सेकंड थींग एक आमकां मेन हांगा गांवांत मरे अफवा उठयल्ली आहात की ही पार्किंग फुडें एक रोड hmm. तो पयलीं आमकां आमदारान एशुरंस दिवचे तो बंदूच जावचो कित्याक हे okay. जे फुडे जे प्रोजेक्ट येतले न्हू ते भयले डेल्लीकरांचे असले ते आमकां तितून बेनिफीट ना कित्याक जर रोड जाल्यार तो प्रायव्हेट प्रॉपर्टी रोड जातलो तो एक मेन ॲशुरंस जे बाकीचे आम्ही हे जे प्रोजेक्टाक कसंच अपोज ना आणि बाकीचे किती एन जी डीचे आणि शेअर डेटाचे ते परमिशनं घेऊन त्यांच्यानी अप्रूवल घेतला असतो आणि ते आणि सेकंड थींग एक आमचे जे टॅक्सी भाव आम्ही खूप वर्ष हा रावतात त्यां एक स्पेशल एक पार्किंगा खातीर एक अलॉटमेंट दिवचो हो जागो हे मागता सरकाराकडे आणि सेकंड थींग आम्हाला जर आमचे कोण लोकल येतात त्यांचे असेच मागतात